राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्ष पूर्ण, मिरजेत पथसंचलन. आमदार खाडे यांच्याकडून फुलांच्या वर्षावात संचलनाचे स्वागत. दुर्गामाता दौडीत ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी घेतला भाग. मतदारसंघातील दुर्गामाता भक्तांना दिल्या स दसऱ्याच्या शुभेच्छा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दसऱ्याला शंभर वर्ष पूर्ण झाली असून सालाबादप्रमाणे संघाकडून पथसंचलन करण्यात आले. यामध्ये मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी संघाच्या गणवेशात पथसंचलनाचे जोरदारपणे फुलांच्या वर्षावात स्वागत केले. नवरात्र उत्सवात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून नऊ दिवस दुर्गामाता दौड मिरजेतून आयोजित करण्यात येते. या दौडीच्या निमित्ताने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दौडीत सहभाग नोंदवला. मिरज शहरातील विविध ठिकाणाहून ही दौड निघाली. अनेक मंडळे तसेच दुर्गामाता भक्ताकडून या दौडीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. आजच्या या दौडीने गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या दुर्गामाता दौडीची सांगता झाली. तर उपस्थित सर्व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी दसऱ्यानिमित्त निघालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनात भाजपचे अनेक नेते, पदाधिकाऱ्यांनी संघाच्या गणवेशात या पथसंचलनात भाग घेत मिरजेतील आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फुलांच्या उधळणीत मोठ्या जल्लोषात स्वागत केले. तर विशेष म्हणजे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि खुद्द नेते हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात भाग घेतला. तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा नातू श्लोक यानेही संघाचा पोशाख परिधान केला होता. तर जिल्हाभरातून आलेल्या स्वयंसेवकांना तसेच संघप्रिय तरुण तरुणांना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी शंभर वर्ष पूर्णत्वाबाबत शुभेच्छा दिल्या.